अकोले नगरपंचायतीचा घाणेरडा खेळ, कचरा डेपोचा विषारी निचरा थेट प्रवरा नदीत, जनतेच्या आरोग्याचा बळी. अकोले नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचा नवा घाणेरडा चेहरा उघडकीस. शहराच्या मध्यवर्ती असलेला कचरा डेपो आता थेट प्रवरा नदीला विषारी गटार बनवत आहे. या डेपोतून दररोज वाहणारं काळं कुजकट रसायन मिश्रित पाणी पावसाळ्यात थेट नदीत मिसळतं आणि याच पाण्यावर खालील गावातील नागरिक आणि जनावरे जगत आहेत. कॉलरा, टायफॉईड, पोटाचे आजार आणि त्वचा रोगाचा स्फोट होण्याचा धोका प्रचंड वाढला आहे. याहून गंभीर बाब म्हणजे हा कचरा डेपो केवळ प्रदूषणाचं केंद्र नसून अतिक्रमणाचाही मोठा घोटाळा आहे, अशी जोरदार चर्चा सुरू आहे. नियोजित जागेपेक्षा जास्त परिसर व्यापून नगरपंचायत बेकायदेशीर कचरा साठवण करत असल्याचा आरोप आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हा डेपो असल्यामुळे दुर्गंधी, माशा, ढास, कीटक यांचा त्रास नागरिकांना असह्य झाला आहे. मुलं, वृद्ध व आजारी लोक यांची स्थिती अधिक बिकट झाली आहे. पर्यावरणाच्या तोंडावर थेट थुंकणारा हा कारभार असूनही नगरपंचायत मात्र जणू काही काहीच घडलं नाही अशा बेफिकिरीच्या भूमिकेत आहे. प्रश्न गंभीर आहे. हा कचरा डेपो तात्काळ नागरी वस्तीपासून दूर नियमानुसार प्रक्रिया यंत्रणेसह स्थलांतरित केला पाहिजे. अन्यथा प्रवरा नदीच्या पाण्याचा दर्जा पूर्णपणे संपेल आणि अकोले शहरासह संपूर्ण परिसर आरोग्य आपत्तीच्या विळख्यात अडकणार आहे. सामाजिक संघटना आणि पर्यावरण प्रेमींनी इशारा दिला आहे, नदी प्रदूषण आणि अतिक्रमण त्वरित थांबवा, नाहीतर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन होईल. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, नगरपंचायतीच्या निष्काळजी अधिकाऱ्यांवर आणि भ्रष्ट व्यवस्थेवर कारवाई कधी होणार, की जनता आणखीन बळी पडल्याशिवाय प्रशासन जागं होणार?
दादाभाऊ साधू गायकवाड, राहणार शेकाईवाडी. तेव्हा ह्या कचरा डेपोचा एवढा अत्यंत त्रास हो राहिला आहे का याच्यामुळं आम्हालाही शेती करता येत नाही, मजूर खाली येत नाही. तिथून हा डेपो हलवावा ही विनंती राहील. का आम्हाला आहे ना हे पाणी पिता येत नाही विहिरीचं, लोकांनाही पाणी देता येत नाही, इथं मजुरांना हा त्रास आहे. तर हा डेपो हलवावा अशी आमची विनंती राहील.
नाव शारदा संतोष गायकवाड, राहणार शेकेवाडी. ह्या कचरा डेपो जवळच आम्ही राहतो. इथं खूप डास आहे. या कचऱ्याचा आम्हाला खूप त्रास होतो. या इथल्या लहान मुलांना शाळेत जायला त्रा- खूप असं त्रासदायक आहे. डासामुळं मुलं सारखे आजारी पडतात. जनावर जनावरांना खूप बस खूप सुद्धा असं तर डासांमुळे खूप त्रास आहे. हा कचरा डेपो इथून हलवला गेला पाहिजे आणि या याकडे आमदार साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. या कचरा डेपोमुळे आम्हाला या विहिरींचे पाणी खूप खराब झाले आहे. आम्हाला पिण्याचे पाणी व्यवस्थित नाही, का- जनावरांनाही पिण्याचे पाणी व्यवस्थित नाही. त्यामुळे या कचरा डेपोचा आम्हाला खूप त्रास झालेला अ, झा- होतोय.
माझं नाव तुळशीराम ढेकणे, राहणार शेकेवाडी. आमच्या मळ्यामध्ये जात असताना त्या कचरा डेपोत इतकी घाण आणि इतका वास येतो, तिथून लहान मुलांना नेता येत नाही. परंतु आम्ही वारंवार तक्रार केली तरी पण ते काही कचरा हटवत नाही.
बोला. आम्हाला जगू द्या आणि हा कचरा कोण हटवा पहिलं. आमदार साहेब, त्याच्यामुळं आम्हाला भयंकर असा त्रास होतोय. याची दखल तुम्ही ताबडतोब घ्या.
रोहिणी अविनाश शिंदे, शेकेवाडी येथे राहते. अ, इथं आ- शेकेवाडी येथे कचरा डेपो कचरा डेपो आहे. त्याचा भयंकर त्रास होतो, वास येतो, मुलांना शाळेत जायला त्रास होतो. कचरा डेपोवर संध्याकाळी वाघ राहतात. आम्हाला जाणं येणं मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळं मच्छर होतात, जनावरे, माणसं सुद्धा आजारी पडतात. त्याचा भयंकर त्रास होतो. त्याच्यामुळे हा कचरा डेपो इथून हलवा ही आम्हा आमची विनंती आहे.
मी मीराबाई गोरक्षनाथ शिंदे, राहणार अकोला, शेकेवाडी. या कचरा इथून हटला पाहिजे. आमच्या मुलांना खूप त्रास होतो. शाळेत जायला लागतं मुलांना. रात्रीचे वाघ येतात, दिवसभर कुत्रे राहतात. त्याच्यामुळं आम्हाला खूप त्रास होतो. आम्ही सारखे आजारी पडतो. पाणी खराब होतं. जराशी इकडं लक्ष द्या. हे कचरा हटवा इथून. आमदार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती करते, हा कचरा इथून हटवा, आम्हाला जगू द्या. आणि हे कचरा इथून पहिला हट हटवा तुम्ही. इथं हा कचरा नाही पाहिजे ना आम्हाला.